आणि मार्ग बदलले, अनेक विचार बदलले, परंतु अनेक जणांनी बदलले, परंतु मी जी माहिती घेतली त्याच्यामध्ये पुष्पाताईंनी आपल्या तत्वांशी कधीही तडजोड केलेली नाही. त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांचा पारदर्शकता आणि त्यांची लोकांची सेवा ही त्यांची त्रिसूत्री आहे. लोकांची घट्ट नाळ असल्याशिवाय कोणत्याही नगर परिषदेमध्ये एखादी भगिनी, एखादा बांधव, एखादा सहकारी पंधरा पंधरा वर्ष निवडून येणं हे अलीकडच्या काळामध्ये साधी सोपी गोष्ट नाही. हे पुन्हा येरागबाळ्याचं काम नाही. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. वेगवेगळ्या पद्धतीनं काही आरोप त्या ठिकाणी करत असतील, परंतु काही जण फक्त लोक निवडणुकीच्या निमित्तानं लोकांच्या दारामध्ये गेलं की मतं मिळत नसतात. तर सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये कायम सोबत राहिलं पाहिजे, तरच लोकांचं तुम्हाला प्रेम मिळतं, तरच लोकांना तुमच्याबद्दल आपुलकी वाटते, जिव्हाळा वाटतो. ही गोष्ट देखील आपण नाकारता कामा नये, ती वस्तुस्थिती आहे. कर्जत शहरांनी वेगाने वाढतंय. ते वाढत असताना वाहतुकीच्या समस्या ज्यावेळेस शुक्रवार, शनिवार, रविवार असतो त्यावेळेस काय परिस्थिती ते निर्माण होते, त्याच्यामध्ये स्वच्छतेला कितपत महत्व दिलं जातं, आरोग्याला कितपत महत्व दिलं जातं, विजेला कितपत महत्व दिलं जातं, सुरक्षितेला कितपत महत्व दिलं जातं. मित्रांनो, आज मी तुमच्या सगळ्यांच्या समोर बोलतोय. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यापासून मी राष्ट्रवादीच्या तर्फे फिरतोय, आमचे तटकरे साहेब फिरतात, अनेक जण फिरतात, इतर राजकीय पक्षाचे वेगवेगळे नेतेगण फिरतात, मुख्यमंत्री फिरतात, उपमुख्यमंत्री फिरतायत, अनेक मंत्रीगण फिरतात, अनेक खासदार, अनेक आमदार, प्रत्येक जण त्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष, उपजिल्हा प्रमुख सगळेजण काम करतात. मित्रांनो, मी आज कर्जतला सांगायला येत असताना मी पहिल्यांदा माझ्या बारामतीमध्ये महाराष्ट्रात बारामती मॉडेल तयार केलेलं आहे. कुणी कर्जतकरांनी यायचं आणि गेल्या अनेक वर्षामध्ये आठ वेळेला त्या जनतेने मला निवडून दिलं. आठ वेळेला निवडून देणं काही साधी सोपी गोष्ट आहे. पाच वर्षांनी देखील दुसऱ्यांदा निवडून जाताना मी मी म्हणणाऱ्यांची फाटते, पॅन्ट फाटते, ही गोष्ट लक्षात घ्या. पण आम्ही आज आठ आठ वेळेला निवडून येतो. काहीतरी लोकांचं तिथं भलं केलं असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांना आपलंसं करण्याचा प्रयत्न केला असेल. एक ते मॉडेल, त्याचं कौतुक पंतप्रधानांनी पण केलं, अनेकांनी केलं. तुम्ही कधीतरी काही कामाच्या निमित्तानं बारामतीमध्ये या, कसे रस्ते आहेत, कशा सुधारणा झाल्या, कसं पिण्याचं पाणी स्वच्छ मिळतं, कसं एस टी पी प्लांट बसवलेलं आहे, कसं नदी चांगल्या पद्धतीनं केलेली आहे, कशा पद्धतीनं उद्यानं, कशा प्रकारे क्रीडांगणं, कशा प्रकारे एस टी स्टँड, कशा प्रकारे रेल्वे स्टेशन, हे सगळं येऊन बघा. अंगामध्ये धमक आणि ताकद असली तर नेतृत्व तशा पद्धतीची कामं करू शकतं. लाथ मारीन तिथं पाणी काढण्याची धमक नेतृत्वामध्ये असावी लागते. परंतु निवडून गेल्यानंतर नुसतं खोरे निवडायचं, खोरे निवडायचं, खोरे निवडायचं. अरे कसा विकास होईल? कर्जत विकासाच्या ऐवजी भकास होईल. परत तुम्ही म्हणाल आमच्याकडे येतो आम्हालाच भकास म्हणतो. नेतृत्वाचा दोष आहे म्हणून सांगतो. त्याकरता तुम्ही सगळ्यांनी उद्याच्या दोन तारखेला फार विचारपूर्वक निर्णय घ्या. बकालपणा आपला दूर करूया. आता जे काही मी तटकरे साहेबांनी, सुधानी, बाकीच्या माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलेलं आहे त्या गोष्टीचा विचार आपण करा आणि ह्या सगळ्या समस्या दूर करण्याच्या करता.